प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये 65 वर्ष वय पूर्ण असणाऱ्या वृद्धांना 3000 रुपये त्या ठिकाणी देण्याची योजना या ठिकाणी अंमलात आणण्यात आलेली आहे. या योजनेसाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून गाव तिथे विकास घर तिथे योजना या योजनेअंतर्गत प्रत्येक वृद्धांना 3000 रुपये त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. या योजनेसाठी राहुरी तालुक्यासह नगर जिल्ह्यामध्ये काम करत असताना आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे साहेब, त्यानंतर दुसरे आपले खासदार जे आहेत सदाशिव लोखंडे साहेब, तसेच दक्षिण नगरचे खासदार सुजयदादा विखे साहेब, तसेच आपल्या जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या नेतृत्वाखाली राहुरी तालुक्यातील शिवसैनिक या ठिकाणी सर्व वयोवृद्धांना या 3000 रुपये योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या योजनेचा लाभ मिळावा म्हणून ज्या ज्या लोकांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी राहुरी येथील शिवसेना कार्यालय जे आहे या ठिकाणी सर्व कागदपत्र जमा करायचे आहे. तसेच या योजनेसाठी महेंद्र शेळके यांचा मोबाईल नंबर जो आहे तो 9518760062 व योगेश आढाव 8408877296 यांना संपर्क साधायचा आहे. या योजनेअंतर्गत सर्व वयोवृद्धांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. याच्यामध्ये मर्यादा फक्त एक टाकण्यात आलेली आहे की त्यांचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2 लाखाच्या आतमध्ये असणार आहे. बाकीच्या ज्या काही अडचणी येत असतील त्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालय राहुरी येथे सर्वांनी संपर्क साधायचा आहे व संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या रूपानं जे काही शासनाचे निर्णय घेतात ते निर्णय शिवसेना मध्यवर्ती कार्यालय कडनं सर्वांना देण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.